Hey guys, this beautiful day starts with you people.
Hey guys, this beautiful day starts with happening होता.
तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आत्ताच जाऊन बघा. And this is day three, so we are going to the kayaking over here. आणि इथे जवळच आहे जिथे आम्ही होमस्टे करतो त्यांचाच आहे कायाकिंग.
त्यांचाच आहे.
सो let's see कसं होतं आहे आजचा.
आणि तुम्हाला व्ह्यू दाखवू, एवढा तो पॉप्युलर कायाकिंग आहे म्हणजे.
हा लाईक साऊथ गोवामध्ये मोस्टली कायाकिंगच पॉप्युलर आहे. So
पण तो जो स्पॉट आहे ना हा आमच्या जवळचा, तो फेमस आहे.
so this is where we came earlier. तर इकडेच कायाकिंग आहे. सो आम्ही विचार करतोय की इकडे करायची कायाकिंग की तिकडे. मला तर तिकडे करायची आहे वेव्हमध्ये.
या फिर काय करूया, तू तिकडे कर एकटी, मी इकडे करते.
नाही नाही, एवढे थंड नाही, एकाच एकाच इकडे करूया. चला.
नाही दोघे करणार.
Are you excited? Daddy नाही करत आहे, डॅडी आम्हाला शूट करतात. बाय गाईज, आम्ही चाललो, आम्ही गोवा सोडून चाललोय.
बाय गाईज.
आमची गाडी आता खराब झाली आहे.
नीट नीट समजून घ्या.
बघा कसला मस्त नेचर आहे. अरे इकडे चालली आहे बोट. आणि कुकी, कुकी आपली ड्रायव्हर आहे, नीट कर कुकी.
हे बघ, सरळ केली बघ.
आ, आता सरळ केली यार. खूप मस्त मज्जा येते यार. बरं झालं डॅडीने आम्हाला, आम्ही नाही करणार होतो, आम्ही बोललो की चल सोड जाऊ दे कायाकिंग काय.
मी तर करणार होती, माझी तर इच्छा होती, पण हे लोक नाही नाही नाही.
पण मग डॅडी बोलले की करा करून मेमरीसाठी. आणि यार आम्ही रिग्रेट नाही करणार यार, मस्त आहे, म्हणजे मज्जा येते यार. आम्ही फर्स्ट टाइम करतोय दोघी जणी, है ना कुकी?
हम्म.
दमली कुकी, दमली. <laughs> अरे जोर लाव, जोर जोर, लवकर लवकर जरा मला पुढे तिकडे पर्यंत पोहोचू दे जरा, जरा जोर लाव यार.
एक दोन
असं पिक्चरची आठवण आली ना कुकी, पिक्चरची आठवण येते आहे ना. त्या पिक्चर मध्ये नाही का ती लोक, अरे गाईस आमची बोट ठोकली जाणार आहे. ई ई ई ठोकली ठोकली, ई ई ई ई ई ई कुकी कुकी कुकी.
नाही नाही जाणार. वाचवलं वाचवलं. ए यार गप रे.
अरे आपण क- कडेवरती आलो भाई, बघितलं झालं.
हा, मला
अरे आता कसं करणार?
आयडिया दे, ये देख, हम ऐसे करेंगे, समझ गई तू?
भाई बघितलं कसं आपण अडकलो असतो, आता वाचवलो भाई मी.
चल आता कंटिन्यू कर यार, बस माझे हात दुखायला.
हा अरे मला थोडा व्हिडिओ काढ दे यार.
एकत्र करा.
बघ परत कुकीने ना काहीच अडकवली, आता कसं.
अडकवली काय?
अच्छा आता रिव्हर्स घ्यायची आहे ना, तर हिला उलट कर आणि असं कर, उलटी कर तिला. हा बाय अडकव अडकलो परत अडकलो यार, आता कसं होणार.
ए पण दोन्ही वेगळ्या वेगळ्या साईड.
थांब, वन टू थ्री. बघितलं माझी किती तुला मदत लागते. मी नसली असती तर काय केलं असतंस रे. हा
हो रे हो.
वा गाईस, what a view, मज्जा येते. आणि आम्ही दोघेच करतोय ना, तर अजून मस्त मजा येते. म्हणजे मम्मी डॅडी पण.
आणि पाणी बघा किती साफ.
हा पाणी साफ आहे, जास्त ऊन नाही आहे.
असं पण काढ.
काहीच परत तिसऱ्यांदा ठोकली आहे भाई, तिसऱ्यांदा. आणि आता नाही भाई साहब, तिसऱ्यांदा आम्ही ठोकली.
जोर लगा के हैशा. ओ भाई पीछे गए.
किती ऍक्टिंग करते रे चालवण्याची, चालव तर मीच आहे.
जोर लगा के हैशा.
काहीच बोटच अडकली कुकीला, कुकीला उतरावून आपलं. अरे पण तू कशी येणार पागल,
अरे मी कशी येणार?
ये इकडे घे ती बोटला. बस आता, बस लवकर बस.
अरे इकडे लय दगड आहेत भाई. हे माझा तरी.
मी भाई मी पडली पडली.